मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि पोरांचं आवरून झाले. पोरं थांबले ते रस्त्याला बसची वाट बघत. पोरं शाळेत गेली आणि मी लागले आता कपडे धुवायला. कपडे धुवून झाले ती आणि आता गुरु पाणी ते पाण्याला. बाल्या, कटिंग करून आला का जाऊन?
हा, कार्यक्रमला जायचंय मला.
कुठे जायचंय?
कार्यक्रमला.
कार्यक्रमला?
हा.
कुठं जायचं कार्यक्रमला?
मामाच्या इथं.
बर, मी पण येऊ का?
ना.
का रं?
तू काय बी मागते.
काय मागती?
पाणीपुरी, वडापाव, पावभाजी.
बर बर, एवढं मागते का मी?
हा.
किती खोटं बोलतो. नुसतं नुसतं येते मी तुझ्यासोबत हो.
पाटी.
आणि पाणीपुरी आणि वडापाव आणि तू खाणार नाही का आता कटणीला गेल्यावर?
नाही.
मग काय आणलं तू आता?
नुसतं खायला.
हम्म?
नुसतंच खायला.
बर.
मग जायचं.
कोणासंग जायचं कार्यक्रमाला?
पप्पा सोबत.
पप्पासोबत? येते मी पण, उरकते मग हा.
No no.
नको येऊ? येताना आजीला घेऊन या हो.
हा. नाही गेलं.
आजीला.
मामा. टाटा.
आजीला घेऊन या. दुपारचे 1 वाजले आहेत. ऊन पडले भरपूर. घरचे कामं झाले ते सगळे आवरून आणि घरचे कामं झाल्यानंतर इथं शेळ्यांना टमाटर गवत पण आणून टाकले. आणि आत्याच्या भावाच्या मुलीचा सुपारी फोडायचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आत्या, मामा, भाऊजी आणि बाल्या सगळी तिकडेच गेले ती. आणि मी आली आता स्लापवर. दळण संपले, गहू नेण्यासाठी म्हणलं पोरं शाळेत नाही पर्यंत दळण करावं. ऊन पण भरपूर आहे. परत 4 वाजता मुलं शाळेत नाही आले की त्यांना घेऊन परत जायचं आहे माळावर. खरबुजाच्या बोळांमध्ये गवत आले, ते गवत काढून घ्यायचे. खरबूज झाकायला आले आता, त्याच्यामुळं गवत काढून घ्यायचे पटकन आणि खरबूज झाकायचे नंतर. आता गहू खाली गेलेत भरपूर, पण घरी कोणच नाही, त्याच्यामुळं आपदून काढावं लागते ना कसं तरी गहू. गहू काढून दळण करून दळायचे लगेच. पीठ संपले पूर्ण. आता गहू काढून घेते आणि दळण करते मी. गहू काढून आणलेत खाली.
आणि आता पाण्याची लाईट आली, पाणी भरून घ्यायचे. पाणी भरून झाले घरचं आणि आता खाली टमाट्यात वाल फिरवायचं आहे. तोपर्यंत तिकडं दंडात पाणी सोडले, घासर साऱ्यात जाते पाणी. आता खाली जाऊन टमाट्याचा वाल फिरवून यायचं आहे. चालले मी खाली टमाट्यात वाल फिरवून पाणी टमाट्यावर लावायचं आहे. आली आता टमाट्यापाशी. आपल्या झाडाचा आंबा पण चांगला मोठं मोठं झाले आता. फंट एवढं खाली येतं की खाली बसून जरी आंबा तोडायचं म्हणलं तरी तोडायला येते. तेच खाली आले तर फटही. हे तर वाल आहे टमाट्याचा, हे फिरवायचं वाल आता. आता आले घरी आणि आता करायचे दळण. चला तर आता दळण करून घेते मी आधी, कारण लाईटीचं काय खरं नाही, कधी पण लाईट जाते. दळण करण तसं दळण पण घ्यायचे.
2-2.5 शेर दळण झाले करून, तेवढंच आधी दळायला टाकते आणि नंतर बाकीचं करत बसते. म्हणजे पुढचं दुसरं दळण होईपर्यंत हे दळण होईल. गहू टाकलेत गिरणीत आणि आता करते गिरण चालू. मुलं आली ते शाळेत ना आता. चला चला घरी. काय तिकडं? आ बाल्या का? बाल्या गेला पप्पा सोबत तिकडं आजीकड पिंपा खोट्याला सुपारी फोडायच्या कार्यक्रमाला. चला जेवायला जायचंय का? जेवण करून चला माळावर जायचंय आपल्याला. संध्याकाळी आल्यावर करा अभ्यास. संध्याकाळी कर ना अभ्यास, उद्या सुट्टी नाही मग काय झालं. चल तुला जेवायला देते, मग जायचंय माळावर आपल्याला. चला चालू आता आम्ही माळावर. धर पळ पटकन थोडं, चल पळ लवकर. माळावर खरबुजापाशी. काय म्हणतो दादा? तिकडे यायचं पलीकडल्याकडनं गवत काढत. कुठं जायचंय? मग हे खरबूजच आहे की. हां असतं बारीक बारीक बोळामध्ये ते काढायचे. खरबूज आपलं चांगलं दिसायला लागले आता, मल्चिंगच्या वर दिसायला लागले चांगलं. तुटाळे लावायला आलं त्या दोन दोन पानावरच होतं. आता चांगलं मोठं झालं खरबूज आणि झाकायचे आता हे खरबूज 2 दिवसामध्ये. त्याच्यामुळे ह्याच्यातलं गवत काढून घ्यायचे आधी. काय म्हणतो?
आहे का?
तिकडलं आता खरबूज जायला आले, खायला आले खरबूज तिकडचं आता.
हे छोटे आहे ना?
हे छोटं आहे, तिकडचं खायला आले आता.
आणि
तर इकडल्या कडने करू आपण सुरुवात आता गवत काढायला. आओ तिथलं उगवून आलं नाही र. ये इकडे, इकडे तू सावलीला ये इकडं.
आणि हे बिना ह्याच्यात लावलंच नाही.
लावलं होतं, उगवून आलं नाही. ये इकडं. तर हे खरबुजाच्या बोळांमध्ये गवत आहे. हे गवत काढून घ्यायचं आपल्याला. हे असे स्वच्छ करून घ्यायचे ते बोळं, कारण एकदा झाकले की आता हे 20-21 दिवस उघडत नाही ते खरबूज, तोपर्यंत गवत मोठं होते आणि परत गवत उपटायला गेलं की खरबुजाचं वेल पण उपटलं जाते. तर त्याच्यामुळे घ्यायचं आता गवत काढून. लागतो गवत काढू. हं? चल मग.
बाटली कुठे तू?
बाटली पाण्याची बाटली ठेव का सावलीला? डाळिंबाच्या बुडाला ठेव इकडं, सावलीला ठेव इथं, ठेव सावलीला. ताण पण लागली का लगेच? आल्या आल्या काय अरे, काम करायच्या आधीच ताण लागली. बाटली पुरते का नाही मग? काम केलं थोडी बाटली पुरून का? पाणी पी आणि ये माझ्याकडं. हं? हा ते खरबूज आहे. आदो काढू लागते मला गवत काढू लागतो दादा. हळूच बघू ना खरबूज निघल. हां तसं खरबूज साईडला हे करायचं, मोठं बारक बारक काढायचं, सगळं काढायचं, ठेवायचं नाही काय.
परत उगून येते.
हां हां आता नसतं उगून येत, परत वेलाच्या सावलीनं काय येत नसतं.
उगून येते परत.
उन्हाळ्यात सुट्टी लागायची का आता?
हा.
हं?
हा, पेपर झाल्यानंतर.
पेपर कधी येतं?
नाही पण म्हणजे नाही तर संडे दुसऱ्याला कधी पण व्हायचं.
आहे का?
हा.
हं. अभ्यास चांगला करावं पेपरला.
हा, इथं गावात करते.
राधा, काय आणलंय ती?
पेप्सी.
ते कशाला आणले? कुठून आणलं?
तिथं घेतो पडलं.
डाळिंबेत ना. खेळा का जगला सगळेजण आता? हो आदो, जा दादा, खेळा तू पण. खेळायचं नाही का तुला?
सावलीला चल, सावलीला.
सावलीला जा.
तू म्हणली आज घ्यायच्या आधी तीन लाईन झाल्या पाहिजे.
बर. संध्याकाळचे 6:15 वाजलेले आहेत. पोरं करते तिकडे देवीची आरती. हां, बरं, जाऊ थांब. आणि इकडं आणखी अजून आम चालूच आहे गवत काढायला. बऱ्यापैकी झाले आणि इथनं इकडं अजून काढायचे. आता ही एक एक पातला धरलेली लावून जायचे घरी. 7, 8, 9 बद आहेत अजून काढायचं.
पाणी आहे का?
झाली का आरती?
अजून करायची. अशी घंटी वाजवायची.
बरोबर. तर चाललो आता आम्ही घरी. 7 वाजायला 10 मिनटं कमी आहेत आणि निघालो घरी. आदू, चल, एकच बाटली घ्यावी.
मला शाळेत घ्यायचं. तिथं लय पुरं आहे, वास येतो इथं लय घाण.
आपणच टाकली रे मळी ही.
का?
आपल्या बागावर धुरा उडते वाटचा.
ते घाण वास येते.
वास येते.
हा.
वास येत असते मळीच्या पाण्याची.
पाणी आहे का काय?
पाणी मळीचं.
कसं बनवतात बरं?
कारखान्यात असतं ती बनतं.
आ?
ऊसाचं. मामा आले तर आता आते नाही तेव्हा आल्या. उद्या येते म्हणले काय आत्या?
ते काय लगे लगे येत असते ते जमत नाही.
<laughs> एकदा गेले की 2-4 दिवस तरी येत नाही त्या. आणि बाल्या, बाल्या आणि भाऊजी?
मग आता येईल मग, काय त्यांचं चाललं होतं विषय व्हायचा.
हल्ले नाही ते काय अजून ते?
आले असते.
तुम्हाला पण लय उशीर झाला का? तिकडले माणसं उशीर आलती.
माणसं उशिरा.
होय, किती वाजता आलते तरी?
अरे ते ना जाणार.
होय. बाल्यानं तर गडबड सोडलेली की इथं, पप्पा चल कार्यक्रम संपून जाईल, पप्पा चल कार्यक्रम संपून जाईल.
नाही.
काय रे, काय म्हणले? हा? सकाळी यायची म्हणजे? होय.
काय काय खाल्लंय? व्हिडिओ आवडला तो लाईक शेअर कर दीजिए. Bye bye, tata, see.